फार पूर्वीपासून मानवजातीचा इतिहास पाहिला तर सामाजिक दृष्टिकोनातून ज्या गोष्टी करणे वर्ज्य किंवा अपराध मानले गेले आहेत, असे अपराध काही लोकांकडून होताना दिसतात. ज्या वर्तनामुळे समाजाचे किंवा व्यक्तींचे आर्थिक, सामाजिक, शारीरिक, मानसिक नुकसान होते, अशा वर्तनांना अनेक कायद्यांमध्ये अपराध संबोधून शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. व्यक्ती ही काही जन्मतःच गुन्हेगार नसते, परंतु आसपासचं वातावरण, चुकीचे मित्र, आयते मिळावे हा हव्यास, वाईट व्यसनांची पूर्तता, चुकीच्या वर्तनातून सामाजिक प्रसिद्धी मिळवण्याचा अट्टाहास, चुकीच्या लोकांचे अनुकरण, योग्य मार्गदर्शनाचा अभाव, मानसिक जडणघडण इत्यादी कारणांमुळे व्यक्ती अपराधी वर्तनाकडे वळत असते. बऱ्याचदा अपघाताने किंवा केलेल्या कृत्याचे होणारे दुष्परिणाम माहीत नसल्यामुळे व्यक्ती अपराधी कृत्यामध्ये अडकते. पोलीस कारवाई, न्यायालयीन प्रक्रिया, समाजाचा बदललेला दृष्टिकोन, तुरुंगात इतर गुन्हेगारांकडून मिळालेले संस्कार इत्यादी कारणांमुळे व्यक्ती त्यात आणखी गुंतत जाते. अपराधी वर्तुळात प्रवेश केलेला नवखा व्यक्ती हळूहळू चुकीच्या सवयींच्या आहारी जातो आणि सवयीचा गुन्हेगार बनतो. कायद्याच्या मर्यादा आणि भावनिक भीतीपेक्षा तो अधिक प्रभावी बनून गुन्हेगार जग हीच आपली ओळख असा त्याचा विश्वास दृढ होतो. मानसिक समाधान, व्यसनांच्या पूर्ततेसाठी आणि स्वतःची खोटी आणि चुकीची ओळख टिकवून ठेवण्यासाठी त्याच्याकडून चोरी, अपहार, शारीरिक मारहाणीचे आणि लोकांवर दहशत पसरवणारे विशेष प्रकारचे अपराध घडत जातात. वाढलेल्या अपराधांची संख्या, न्यायालयीन सुनावणी, पोलिसांची विचारणा, सामाजिक हेटाळणी इत्यादी कारणांमुळे तो स्वतःला गुन्हेगार समजायला लागतो. परंतु गुन्हेगार देखील समाजाचाच एक भाग आहे. त्यालाही इतरांप्रमाणे जगण्याची इच्छा असते, कुटुंब असते, काही महत्वाकांक्षा असतात. या बाबींचा विचार करून त्याचे पुनर्वसनासाठी समाजाकडून प्रयत्न होणे गरजेचे आहे. जीवनाचा अर्थ, सामाजिक नियम, गुन्हेगारी वृत्तीचा शेवट हा वाईटच असतो.
गुन्हेगार हा स्वतःमध्ये बदल स्वीकारून माणूस म्हणून जगू शकतो हा विश्वास देणे, गुन्हेगारांनी चांगले वर्तन ठेवल्यास त्याला फायदा देणाऱ्या कायदेशीर तरतुदी याबाबत अपराध्यांचं समुपदेशन व मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. गुन्हेगारांची मूळ प्रवृत्ती व स्वभाव बदलून त्यांना सामाजिक प्रवाहामध्ये आणून पुनर्वसन करण्यासाठी Latur जिल्हा पोलीस दलाच्या वतीने श्री सोमय मुंडे, पोलीस अधीक्षक Latur यांच्या संकल्पनेतून आणि श्री अजय देवरे, अपर पोलीस अधीक्षक Latur यांच्या मार्गदर्शनाखाली 2 दिवसीय अपराध पुनर्वसन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी तुरुंगातल्या कैद्यांच्या पुनर्वसनासाठी देशभर कार्य करत असलेली टाटा सामाजिक विज्ञान संस्था अर्थात TISS संचलित प्रयास सामाजिक संस्था मुंबई सहकार्य देत आहे. सदर कार्यशाळेत Latur जिल्ह्यातील सवयींचे व रेकॉर्डवरील अपराधी यांचे विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून मार्गदर्शन व समुपदेशन करण्यात येणार आहे. तसेच रोजगार व व्यवसायाच्या संधी, विपश्यना मेडिटेशन ओळख, देशभक्तीपर गीत, एकांकिका सादर करण्यात येणार आहे. गुन्हेगार न माझी ओळख, गुन्हेगार न माझे जीवन, करीन मी प्रयत्नांची पराकाष्ठा, माणूस म्हणून जगेन आजीवन.